Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Sudhakar Ghare यांनी आमदार Mahendra Thorve यांच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेमुळे Mahendra Thorve यांच्या आमदारकीला चॅलेंज दिलं गेलं होतं. आज अखेर हायकोर्टानं ही याचिका फेटाळत याचिकाकर्त्यांना चपराक दिलेली आहे. यामध्ये आमदार Mahendra Thorve यांच्या बाजूनं निकाल लागला असून हायकोर्टानंच Mahendra Thorve यांच्या विजयावर शिक्का मारलेला आहे. ॲडव्होकेट आरिफ बुकवाला, ॲडव्होकेट मेहेक आणि पूजा थोरात यांनी Sudhakar Ghare यांची बाजू कोर्टात मांडली, तर ॲडव्होकेट नीता जैन आणि आलोचन नाईक यांनी Nitin Sawant यांच्या बाजूनं कायदेशीर प्रक्रियेत सहभाग घेतला. ॲडव्होकेट श्रीकांत गावंड आणि ॲडव्होकेट संकेत भासे यांनी आमदार Mahendra Thorve यांची बाजू प्रखरपणे आणि मुद्देसूदरित्या मांडत अखेर विजयाची गुरुकिल्ली मिळवली. या कायदेशीर लढाईनंतर आमदार Mahendra Thorve यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
नमस्कार. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जो विजय शिवसेनेचा आणि आमदार Mahendra थोरवेंचा झालेला होता, त्यानंतर विरोधकांनी त्या विजयाबद्दल त्या निकालानंतर हायकोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करण्यात आलेलं होतं आणि सातत्याने विरोधकांकडनं कोर्टात निकाल आमच्या बाजूनी लागेल अशा पद्धतीच्या चुकीच्या वल्गना करून मतदारसंघातील जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आतापर्यंत सुरू होता, आज माननीय हायकोर्टाने त्या इलेक्शन पिटिशनचा सत्याच्या बाजूनी विजयी झालेला आहे, निकाल दिलेला आहे. त्यामुळे विरोधकांनी ज्या वल्गना केलेल्या होत्या त्या पुन्हा एकदा karjat मतदारसंघातील जनतेने, सुज्ञ जनतेने जो कौल आम्हाला दिलेला होता तो हायकोर्टाने सुद्धा त्याच्यावर आज शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे तो सत्याचाच विजय आहे आणि सत्य हे नेहमी परेशान होत असतं, परंतु सत्य हे कधीच पराजित होत नसतं, हे पुन्हा एकदा या आजच्या निकालावरून या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.